मागच्या वर्षी दोन हजार चोवीसला सत्तावीस जूनला माझ्या गावामध्ये आदरणीय दादा चटप साहेब, गुणवंत पाटील आणि डॉक्टर सी डी माई हे सर्व काय वर करू वाटलं नाही बरोबर बाय हा का येतो ऐकायला येते ना? डॉक्टर सी डी माई या सर्वांनी मिळून आम्ही सगळ्या देशभर प्रतिबंधित असलेल्या एच टी बी टी कापसाची खुलेआम लागवड केली. मागच्या वर्षी त्या आंदोलनाचा परिणाम असा झाला की माझ्या गावामध्ये दोन हजार एकरवर एच टी बी टी कापसाची लागवड झाली. त्या दोन हजार एकरवर एच टी बी टी कापसाची लागवड झाल्यामुळे झालं काय, माझ्या गावातल्या ज्या निंदन करणाऱ्या महिला होत्या त्या महिलांचे अतोनात कष्ट थांबले, त्याला निंदायला जायचं कामच पडलं नाही. शेतकऱ्यांचं काय झालं, दोन कोटी रुपये, माझ्याकडे सगळा डेटा आहे, शेतकऱ्यांचे निंदनासाठीचे वाचले दोन हजार एकरवरचे. आणि परत माझ्या गावाची कापसाची उत्पादकता साधारण सगळ्या गावाची आतापर्यंतच्या सगळ्या इतिहासामधली ही फक्त सहा हजार क्विंटलची होती. या सहा हजार क्विंटलच्या उत्पादकतेमधून माझं गाव वीस हजार क्विंटल कापूस उत्पादकतेवर गेलं. वीस हजार क्विंटल कापूस माझ्या गावाला मागच्या वर्षी झाला. मग डॉक्टर सी डी माईंनी सांगितलं मला, आमचा सत्कार केला तिथे मी असं बोलल्यानंतर, आणि डॉक्टर सी डी माईंनी सांगितले आता तुम्ही असं करा, मी तुम्हाला एक कार्यक्रम देतो, तुम्ही यवतमाळ जिल्ह्यामध्ये नव्वद टक्के एच टी बी टीची लागवड करा. कोण म्हणतात हे? डॉक्टर सी डी माई, जे कृषी आयुक्त होते, केंद्र सरकारचे कृषी आयुक्त होते, ते म्हणाले की तुम्ही नव्वद टक्के पर्यंत ज्या दिवशी कापसाची एच टी बी टीची लागवड करसाल त्या दिवशी असं समजून घ्या की तुम्हाला परवानगी मिळाली.
साहेब, यावर्षी मग मी आम्ही आट- त्याचा अट्टहासच केला. यावर्षी माझ्या गावात पाच हजार एकरवर एस टी बी टी कापूस आहे. पाच हजार एकरवर एकही पाकिट माझ्या गावात रेग्युलर बीटीचं, बीजी टूचं नाही. एकही पाकिट. माझ्या गावातल्या प्रत्येक शेतकऱ्याकडे यावर्षी सगळे एस टी बी टी आहे. आणि माझ्या तालुक्यात तर अगदी आमचे सगळे कंपनीचे लोक तिथे होते कोइंबतूरला, ते म्हणाले यवतमाळ जिल्ह्याने कमाल केली की आमचं ऐंशी टक्के बियाणं यवतमाळ जिल्ह्यामधून सगळ्या कंपन्याकडे परत गेलं. धन्यवाद, नमस्कार.